रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. कुरूंदवाड येथे चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्री चार ते पाच घरात घरफोडी. कुरूंदवाड येथील गणेशनगर आणि दत्तनगर माळभाग परिसरात रविवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत चार ते पाच घरांमध्ये घरफोडी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलं आहे.
पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की चोरट्यांनी केलेल्या चोऱ्या जरी किरकोळ स्वरूपाच्या असल्या तरी घरात घुसून कपाटे फोडली आणि सामान अस्ताव्यस्त केलं, त्यामुळे नागरिक चांगलेच धास्तावले आहेत. या घरफोडीची अद्यापही कुरूंदवाड पोलिसात घरफोडी झालेल्यापैकी कोणीही तक्रार दाखल केलेली नाही. या घरफोडीत सेवानिवृत्त सैनिक परगावी गेल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून घरात शिरकाव केला, तर मनीषा पांढरपुरे या देखील आपल्या कुटुंबासोबत बाहेरगावी गेल्या होत्या, त्यांच्याही घरात शिरकाव केला आहे. त्यांच्यासह इतर तीन घरांमध्ये चोरट्यांनी प्रवेश करून साहित्य चोरी केल्याचं समजतं. सकाळच्या सत्रात घराचे दरवाजे उघडे दिसल्याने नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत माहिती घेत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता काही संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्याचा आधार घेत तपास गतिमान केला आहे. या घटनेमुळे माळभाग परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण दिसून आलं आहे. नागरिकांनी पोलिसांकडे गस्त वाढवण्याची आणि सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची मागणी केली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.